જિલ્લાનો મુંદાવત ધિકકારાસો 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 જિલ્લાનો ધિકકારાસો ધિકકારાસો માનવ સ્મૃતિચા ધિકકારાસો માનવ સ્મૃતિચા ધિક

आव्हाड यांनी कालचं जे दुष्कृत्य त्या ठिकाणी केलेलं आहे जे दररोज फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात आम्ही फुले शाहू आंबेडकरवादी म्हणतात असे लोक कालचं जे त्यांच्या पोटात आहे ते ओठावरती आलेलं आहे नुसतं ओठावरती आलेलं नाही तर त्यांच्या हाताने जे महापाप त्यांनी काल केलेलं आहे याच्या बाबतीत त्यांना कधीही माफी होऊ शकत नाही आणि मनुस्मृती ग्रंथाच्या तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कधीही फोटो शक्य नाही तिथे फोटो दुसरा हवा होता बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली आणि तुम्ही त्या मनुस्मृतीचं नाव वरती देताय आणि त्याच्या खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी लावतात मुळात हे चूक आहे आणि त्याहीपेक्षा सर्वात वाईट गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समोर मीडिया दिसते म्हणून मीडियाच्या पुढं चमकोगिरी करायच्या नादात आपण स्वतः काय कृत्य करायला लागलो याचं भान जितेंद्र आव्हाडांना काल राहिलेलं नाही आणि दुर्दैव असं आहे की ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षाच्या इतर कोणीही अजून त्या ठिकाणी माफी मागितलेली नाही म्हणून ते ज्या पक्षात आहे त्या पक्षाच्या लोकांना त्यांनी जे हे वाईट कृत्य केलेलं आहे त्यांना त्याचं समर्थन आहे का काय

नालायक माणसाने केलेला आहे त्याच्या विरुद्ध मी स्वतः रात्री आष्टी पोलीस स्टेशनला जाऊन रितसर फिर्याद नोंदलेली आहे त्या या माध्यमातून जाहीरपणे त्यांना आवाहन करतो आणि शासनाला विनंती करतो की तात्काळ त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी नसता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीने तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी मी करतो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल महाडमध्ये जो नालायकपणा केलेला आहे त्या नालायकपणा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो स्टेजवर त्यांनी आणि शेकडो लोकांनी फाडला ते कृत्य म्हणजे राष्ट्रपुरुषाचा फार मोठा अपमान आहे हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं आष्टी पोलीस स्टेशनला जितेंद्र आव्हाड यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्या विरुद्ध धार्मिक भावना दुखावल्याचा आणि राष्ट्रद्रोहाचा गुन्हा व्हावा अशा प्रकारची फिर्याद दिलेली आहे ती फिर्याद महाराष्ट्राच्या गृह मंत्रालयापर्यंत गेलेली आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि शरद पवारांनी या घटनेची माफी मागितली पाहिजे अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी करीत आहे